नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक आगळी वेगळी रेसिपी, एकदम साधी आणि सोपी. तुम्हाला जर भाजी काय करावी हे सुचत नसेल तर ही तुम्ही भाजी झटपट आणि तेवढीच टेस्टी पण असते, ही बनवू शकता. पाहू शकता इकडे मी कांदा घेतलेला आहे असा बारीक चिरून, आणि इकडे घेतलेले आहेत मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, आ आल्याचा अर्धा इंच तुकडा घेतलेला आहे, हे खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे हे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि मिरची घेतलेली आहे हिरवी मी चार अशा बारीक बारीक. आपल्याला याला आता मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटण करून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे याला. पूर्ण हे यामध्ये टाकून मला याला भाजायचं नाही, कच्चंच वाटण करून घ्यायचं आहे. यामध्ये मी हे पूर्ण टाकून घेते, याचं वाटण करून घेते. हे मी बारीक करून घेते मिक्सरच्या साहाय्याने. वाटलंच तर थोडं तुम्ही पाण्याचा, किंचित पाण्याचा यामध्ये उपयोग करू शकता. अशा प्रकारे मी हे वाटण तयार करून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता इकडे मी कढई ठेवलेला आहे, कढईत दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, आवडीनुसार तेल टाकू शकता. तेल गरम झालं की आपण यामध्ये टाकून घेऊ मोहरी, नंतर टाकू आपण जिरे. जिरे पण छान तडतडले यामध्ये टाकून घेणार आहे मी हा कांदा. कांदा आपण छान असं परतवून घेऊ. कांदा छान परतून झालेला आहे, यामध्ये टाकून घेणार आहे मी हे आपण केलेलं वाटण. हे पण छान आपण असं परतवून घेऊ. असं याला परतून घेतलेला आहे. तर यामध्ये टाकू आपण लाल तिखट. अगोदर आपण हिरवी मिरची पण टाकलेली आहे, त्यामुळे थोडंसं तिखट सांभाळून टाकायचं. टाकणार आहे थोडीशी हळद, नंतर टाकणार आहे मी काळा मसाला, नंतर टाकणार आहे गरम मसाला.
आणि टाकणार आहे चवीपुरतं मीठ. हे पूर्ण मी परतून घेणार आहे या मसाल्यामध्ये. एक मी दोन मिनटं असं छान परतून घेणार आहे. असं परतून झालेलं आहे आपलं हे पूर्ण मिश्रण. हे कसं परतून झालं, कसं शिजलं आहे आपल्याला कसं कळावं, तर हे असं तेल बाजूनं सुटलं की आपलं हे परतून चांगलं शिजलेलं आहे म्हणून आपण समजायचं. तर यामध्ये मी थोडंसं हेच मिक्सरचं भांडं धुवून पाणी ठेवलेलं आहे ते टाकून घेणार आहे. यामध्ये तीळ ते आहे, त्यामुळे थंडीच्या दिवसात ही भाजी शरीरासाठी खूप चांगली असते आणि आपल्या घरच्या साहित्यात बनणारी आहे आणि झटकीपट बनणारी आहे आणि टेस्ट पण तेवढीच आहे याची. सुगंध पण खूप छान आता दरवळतोय पूर्ण घरभर. याला थोडंसं आणखी थोडंसं मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. हे तुम्हाला जसं पाणी हवं असेल तसे तुम्ही टाकू शकता. भाजी जास्त करायची असलं तर तुम्ही साहित्य पूर्ण जास्त घेऊ शकता. खूप टेस्टी होती ही भाजी, तर नक्की ट्राय करून बघा. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशा कशासोबत पण तुम्ही खाऊ शकता. डब्याला पण तुम्ही ही भाजी देऊ शकता मुलांच्या. ह्याला थोडंसे शिजून घेते. प्रकारे ही भाजी थोडीशी मी एक उकळी काढून घेतलेली आहे याची छान असं. तर यामध्ये मी छोटे छोटे मी दोन टोमॅटो कट करून घेतलेले आहेत बारीक, हे टाकून घेते आणि याला हलक्या हातानं असं मिक्स करून घेऊ. या फक्त आता याला जास्त शिजू द्यायचे नाही टमाटेमधले. याला एक मिनिट फक्त मी झाकण ठेवून शिजून घेणार आहे. फक्त एक मिनिट शिजून घ्यायचं, याला जास्त वेळ शिजवायचं नाही, नाहीतर आपल्या भाजीची चव बिघडू शकते. खूप टेस्टी होती ही भाजी, तर नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझी साधी सुधी रेसिपी, गावाकडील रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
झालेला आहे. आपण आता हे पाहू शकता, खूप छान आपली भाजी अशी ही शिजलेली आहे. आणि पाहुणे जरी आले तरी तुम्ही पाहुण्याला भाजी करू शकता. चव खूप भन्नाट येते याची अशी. यावर टाकून घेते मी ही कोथिंबीर आणि गॅस बंद करून घेऊ. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.